सर्व शेतकरी बांधवांना नमस्कार. श्री विठ्ठल पाणी वापर संस्था भाळवणी ब्रँच नंबर 2 या पाणी वापर संस्थेमध्ये कालच्या उन्हाळी हंगामामध्ये आपण पाणी आणू शकलो नाही. सर्वप्रथम मी सर्व शेतकऱ्यांची दिलगिरी व्यक्त करणार आहे, कारण चेअरमन या नात्याने मी आपल्या सोसायटीमध्ये पाणी आणू शकलो नाही. परंतु त्याला कारणही तसंच आहे, कारण शासनाच्या गलथान कारभारामुळे आपल्या सोसायटीमध्ये पाणी येऊ शकलं नाही. परंतु हे पाणी आपल्या हक्काचं आणण्यासाठी आपल्याला सोमवार दिनांक 13/5/2024 रोजी फलटण येथे मोठ्या संख्येने मोर्चा घेऊन आपल्या हक्काचं पाणी शासनावर दबाव टाकून धरणाची दारं उघडायला लावण्यासाठी आपल्याला मोठ्या संख्येने मोर्चा घेऊन फलटणला जायचं आहे. त्या संदर्भात आपल्याला धर्मपुरी येथे सकाळी ठीक 10 वाजता सर्वांनी जमायचं आहे. तिथून माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील व रणजितसिंह मोहिते पाटील यांच्या उपस्थितीमध्ये आपल्याला फलटणकडे जायचं आहे. तरी जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांनी व आपल्या क्षेत्रातील शेतकऱ्यांनी आपापल्या गाड्या घेऊन सकाळी ठीक 10 वाजता धर्मपुरी येथे यायचं आहे. तिथून आपण फलटणला फार मोठ्या प्रमाणात मोर्चा घेऊन जाणार आहोत व शासनाला दारं उघडण्यासाठी भाग पाडणार आहोत. या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन आपण सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं अशी विनंती मी श्री विठ्ठल पाणी वापर संस्था चेअरमन या नात्याने आपल्याला कळकळीची विनंती करत आहे. आपल्या हक्काच्या पाण्यासाठी नक्की या व शासनाला दारं उघडण्यासाठी आपण भाग पाडू. जय हिंद.